खाली अकराव्या सेमी योजा राहिलेले.
लक्षात घ्या, सेमीफायनलचे बैलगाडी मालक या ठिकाणी नियम परत एकदा ऐका. लॉबी टच म्हणजे काय? बैल तासामध्ये गेला तर या ठिकाणी फॉलला निकाल आहे, तासाच्या वरती गेला तर त्याला निकाल नाही याची नोंद घ्या. निकाल रेषेवरती या निकाल बैलाच्या पार्टवरती आणि खाली झेंड्यावरती बैलाचा कुठलाही लक्षात घ्या पाय पुढे नाही पाहिजे, अन्यथा गाडी बाद आहे याची नोंद घ्यायची. स्वयंसेवक गाडी तिथे थांबवती.
राहुल भाई, राहुल भाई, राहुल भाई, तुम्हाला आवाज येतोय का माझा? गाडीच्या मागचे आपले पब्लिक तेवढं म- तिथंच थांबवा फाटीवर. गाडी आत जाऊ द्या फक्त आणि स्वयंसेवक पब्लिक तिथंच थांबवा. स्वयंसेवक सगळे पब्लिक बाहेर काढा.
राहुल दादा, राहुल दादा, आवाज पोचतोय का? सेमी झाल्यानंतर आपण आणि विठ्ठल नाना दोघांनी या ठिकाणी यायचंय. लहान मुलांना आपलं स्केचअप काढलेलं आहे, ते आपल्याला हँड ओव्हर करायचं आहे.
हो, राहिलेले बघा अजून किती जायचे राहिले.